नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सर्वांना. आणि आता आपण निघालेलो आहे ट्रॅक्टर रानामध्ये आणि आपल्याला आता म- कांद्याला खत टाकायचं आहे आणि त्या- त्यासोबत सोबत रानात आणि पण काम आहे. तर चला मग आता आपण कशा पद्धतीनं काम करतो, काय काम करतो ते दाखवतो तुम्हाला. तर आता आलो मध्ये आलो होतो मी रानामध्ये आणि आता मी लाईट आलेली होती, तर म्हटलं गिन्नीला पाणी चालू करून देऊ. तर दाखवतो एक मिनटं तुम्हाला. तर ही आहे आपली गिन्नीला पाणी द्यायची पद्धत. तर आपण काय केलेलं आहे, या पाईपला कॉक बसवलेला आहे आणि आणि पाणी एकदम म्हणजे हळूहळू आणि जिरत जिरत पुढं पुढं सरकतं. हे बघा, हळूहळू हळूहळू जाते पुढं. तर याचा फायदा असा होतो का आपल्याला लई पाईप वगैरे वाहत नाही बा बसावं लागत आणि जे चालतं ना तर ते एकदम मस्तपैकी आणि चांगल्या पद्धतीने असं जि जिरत जिरत आणि भिजत भिजत चालतं. हे बघा, हे आपली गिन्नी आहे आपल्या गायांना खायला. आणि आता आपल्याला कांद्याला पाणी चालू करायचं आहे, तर दाखवतो मी तुम्हाला.
पोरांना मा पोट दुखू राहिलं बरं का रे.
कसं आहे तोंडात काहीतरी लावून जा गाड्या. पोट दुखते, बाम लावा.
बोल रे सारथे, बोल.
मी काय बोलू?
सार्थकच्या चड्डीत.
बोल ना.
हे तो काढायला पाहिजे तर नंतर.
बघा मित्रांनो, आता मी कांद्याला स्प्रिंकलर जोडून देतोय. बघू शकता तुम्ही, पाईप वगैरे टाकलेला आहे मी आणि आता त्याला स्प्रेअर गन जो आणून जोडायची आहे. तर मी ते आणून जोडतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यानंतर पुन्हा भेटू.